नमस्कार, मी अनिल जाधव. आपल्या ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज सोमवार म्हणजेच आठवड्याचा पहिला दिवस. सोमवारी नेमका कोणत्या शेतीमालाच्या बाजारभावात वाढ झाली आणि कोणत्या शेतीमालाचे बाजार आजही दबावात होते याची माहिती आज आपण या शेतमार्केट पॉडकास्टमधून घेणार आहोत. त्यासाठी आज आपण कापूस, सोयाबीन, लसूण, लाल मिरची आणि हरभरा या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेऊयात. चला तर मग सुरुवात करूयात आपलं आजचं शेतमार्केट पॉडकास्ट. आज आपण सुरुवात करणार आहोत ती कापसापासून, कारण कापसाच्या भावामध्ये आज काही प्रमाणात आपल्याला सकारात्मक परिस्थिती दिसून आली. आता देशातील बाजारात आणि आंतरराष्ट्रीय बाजारात म्हणजेच वायद्यांमध्ये कापसाचे भाव वाढलेले आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे एक्क्याण्णव सेंट प्रति पाऊंडच्या दरम्यान आहेत, तर देशातील वायद्यांनी अठ्ठावन्न हजार सहाशे ऐंशी रुपयांचा टप्पा गाठला आहे. बाजार समित्यांमधली भाव पातळी मात्र आवकेमुळे आज कायम दिसते. कापसाला आजही सरासरी साडेसहा हजार ते सात हजार दोनशे रुपयांचा भाव मिळाला. तर बाजारातील आवक टिकून आहे. देशातील कापूस भाव पुढील काळात हळूहळू सुधारू शकतात असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूया सोयाबीन बाजारात काय झालं. तर सोयाबीन बाजार अजूनही शेतकऱ्यांना निराश करतोय, कारण सोयाबीनच्या भावावरील दबाव आजही कायम आहे. देशातील बाजारात आज सोयाबीनची तब्बल तीन लाख ऐंशी हजार पोत्यांची आवक झाल्याचं व्यापारी सांगतात आणि काही जणांचं म्हणणं आहे की सध्या आवक झालेल्या मालामध्ये व्यापाऱ्यांच्या मालाचा समावेश जास्त आहे. सोयाबीनचे भाव मागील चार दिवसांपासून पुन्हा स्थिरावलेत. सोयाबीनला सरासरी चार हजार तीनशे ते चार हजार सहाशे रुपयांचा भाव मिळाला. सोयाबीनच्या भावाला सध्या खाद्यतेलाकडून काहीसा आधार मिळतोय, त्यामुळे बाजारातील पुरवठा कमी झाल्यानंतर दरात पुन्हा सुधारणा होऊ शकते असा अंदाजही सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. आता बघूयात लसणाविषयी. लसणाच्या भावानं विक्रमी टप्पा पार केलाय. बाजारात लसणाला उठाव चांगला आहे, मात्र लसणाची आवक खूपच कमी आहे. देशातील महत्त्वाच्या लसूण बाजारांमध्येच आवक कमी असल्यानं देशातील इतर बाजारात सुद्धा पुरवठा कमी होतोय. मागील हंगामात शेतकऱ्यांना लसूण फेकून द्यावा लागला होता, परिणामी यंदा लागवड कमी झाली. त्यातच यंदा दुष्काळामुळे पिकाची स्थिती बिकट आहे, त्यामुळं उत्पादन कमी झालं आणि पुरवठा सुद्धा कमी होतोय. त्यामुळे सध्या लसणाला सरासरी अठरा हजार ते पंचवीस हजार रुपये क्विंटलच्या दरम्यान भाव मिळतोय. लसणाच्या भावातील ही तेजी पुढील काळात सुद्धा टिकून राहील असा अंदाज लसूण बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. आता बघूयात लाल मिरचीविषयी. लाल मिरची पिकालाही यंदा दुष्काळाचा फटका बसला. लागवडीपासूनच मिरची पिकाला यंदा संकटाचा सामना करावा लागला होता, म्हणजेच उत्पादकतेत घट येत गेली. त्यामुळे पिकाचे उत्पादन वेगवेगळ्या भागात पाच ते पंधरा टक्क्यांनी कमी राहील अशी शक्यता आहे. त्यामुळे मिरची पुरवठा कमी राहून टंचाई निर्माण होऊ शकते. तसंच या परिस्थिती लक्षात घेऊन स्टॉकिस्ट आणि निर्यातदारही खरेदीत उतरलेत. त्यामुळं मिरचीच्या भावात वीस टक्क्यांपर्यंत मागच्या दोन तीन आठवड्यांमध्ये सुधारणा झाली आहे. सध्या मिरचीला व्हरायटी आणि गुणवत्तेप्रमाणे पंधरा हजार ते पंचवीस हजारांचा भाव मिळतोय. मिरचीच्या भावातील ही तेजी टिकून राहील असा अंदाज मिरची बाजारातील अभ्यासक व्यक्त करतायत.
आता बघूयात हरभरा बाजारात काय चाललंय. तर देशातील बाजारात हरभऱ्याचे भाव मागील काही दिवसांपासून वाढतच आहेत. आता यंदाच्या हंगामात उत्पादन कमीच राहील हे आता हळूहळू स्पष्ट होतंय आणि काही संस्था तसंच अभ्यासकांनी हे मान्य सुद्धा केलंय. त्यातच सरकारकडील स्टॉकही कमी होतोय, म्हणजे सरकार आता विक्री हळूहळू कमी करते. त्यामुळे हरभऱ्याचा भाव पाच हजार शंभर ते पाच हजार आठशे रुपयांच्या दरम्यान पोहोचलाय. आता सरकार डाळीचे भाव कमी करण्यासाठी सर्व ते प्रयत्न करतंय, पण सरकारला हरभऱ्याचे भाव सुद्धा जास्त प्रमाणात कमी ठेवता येणार नाही असं काही अभ्यासक सांगतायत आणि हरभऱ्याचे भाव पुढील काळात आणखी सुधारू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलाय. हे होतं आजचं आपलं शेत मार्केट पॉडकास्ट. तसंच रोज सायंकाळी पाच वाजता आपण शेत मार्केट पॉडकास्टमधून आपल्या महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजारातील घडामोडींचा आढावा घेत असतो. तर मग पुन्हा भेटूयात आपल्या पुढच्या पॉडकास्टमध्ये.